तुमचे मार्गदर्शक कार्यसंग्राहक आमदार तेजीपण्णा मोहिते पाटील यांची आणि संजय शेठ मोहिते पाटील यांची सुकन्या चिरंजीव चौभा ठेकांची श्रुतिकार आणि विजयराव शिंदे पाटील यांचे चिरंजीव प्रसाद यांचा शुभविवाह संपन्न झालाय खरखर पण आजकाल आल्या आल्या गेटवर कोणीतरी विचारलं अन्ना घड्या सुटलं तर आता जुळाला झाली घाड्या सुटल्या त्यामुळे जुळाला झाली पण वधूवरांच्या आयुष्यात सुखाची समाधानाची कुठली वाजवली एवढी प्रार्थना आणि जगम विषयासाठी नक्की करीत प्राप्तीचा भाग बाजूला राहू द्या परंतु वधूवरांना आई जगा जे जे इच्छित असते जे जे सुख असेल ते सगळं देऊ नेतृत्वाचा वसन आणि वारसा लाभलेला असतो मातृत्व असतं ते राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांसारखं कर्तृत्व असत क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलसारखं नेतृत्व असतं ते आणि असं मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसन वारसा असलेली आमची गोविते पाटील कुटुंबातली सुकन्या चिरंजीव चौग्री शुतिका ही शिंदे पाटील कुटुंबाची सुकन्या शिंदे कुटुंबात मिसळून जाऊन त्या कुटुंबाच्या नाव लौकिकाची गोळी वाढवावी अशा विचारसाठी प्रार्थना करतो व सुखी वैवाहिक जीवनाच्या मला पूर्वक शुभेच्छा देखाने पाहतो